मराठी में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो मराठी.
मग मराठी झालं पाहिजे.
क्यों भाई?
आलंच पाहिजे मराठी.
क्यों मराठी आना चाहिए भाई?
आलंच पाहिजे मराठी.
लिखा हुआ है.
तुम्ही मला.
मित्रांनो नमस्कार, परत एकदा स्वागत Indic Vichaar मध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. सुरुवातीला एक छोटासा मी तुम्हाला क्लिप दाखवली व्हिडिओची, ती याकरता की रेफरन्स पॉइंट तुमच्या लक्षात यावा आणि हे भाषेचं भांडण, भाषेची भानगड पेटलेली आहे याची इंटेन्सिटी तुमच्या लक्षात यावी म्हणून मी तो एक छोटासा व्हिडिओ दाखवला. आपल्या महाराष्ट्रातलाच मुंबईमध्ये एअरटेलच्या ऑफिसमध्ये मित्रांनो तीन चार दिवसापूर्वी हे भाषेवरून भांडण झालेलं आहे आणि हा मुद्दा फार पोटेंट मुद्दा आहे. यातून फार मोठे वाद निर्माण होऊ शकतात आणि त्याचे पॉलिटिकल रॅमिफिकेशन्स आहेत असं मला वाटतं. म्हणून आज हा निव्वळ राजकारणमध्ये मित्रांनो मुद्दा मी घेऊन बोलतो आहे, कारण हा एकच, हा जो मी तुम्हाला इन्सिडेंट दाखवला हा एकच एकच नाही आहे. मी ऑब्झर्व करतोय मागच्या काही महिन्यांपासून, काही वर्षांपासून हे असे मुद्दे सतत उठतच आहेत आणि पेटवण्यात पेटवण्यात येत आहेत आणि आता ते जास्त पेटवण्यात येत आहे. ते आता सध्या या स्थितीत का महाराष्ट्रात का पेटवण्यात येत आहे याचं सुद्धा उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देईन, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता असं बघा की हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे खरं म्हणजे दोन अडीचच आहेत, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, अजित पवारांचा राष्ट्रवादी कधी कधी हा कभी हा कभी ना मध्ये असं म्हणून असं म्हणा की सव्वा दोन किंवा अडीच हिंदुत्ववादी पक्ष आहेत. हे सोडून बाकी सगळे पक्ष आपल्या देशातल्या जनतेला वेगवेगळ्या रकान्यांमध्ये वाटण्यामध्ये बिझी असतात सतत. ते रकाने कोणते? कधी जात, कधी भाषा, कधी प्रांत, कधी खाण्यापिण्याच्या पद्धती, कधी तुमचे फीचर्स म्हणजे तुमची चेहऱ्याची धाटणी, उंची, तुम्ही तुमचा रंग काय असला पाहिजे, म्हणजे याची मी तुम्हाला आठवण करून द्यायची तर राहुल गांधींचे गुरु सॅम पित्रोदा हे आत्ता काही महिन्यापूर्वी असं म्हटलं होते, मला वाटतं एक सहा महिन्यापूर्वी, की आपले जे नॉर्थ ईस्टचे लोक आहेत म्हणजे अरुणाचल वगैरे वगैरे इत्यादी ज्याला सेव्हन सिस्टर्स म्हणतात, आपले नॉर्थ ईस्टचे जे लोक आहेत ते चायनीज लोकांसारखे दिसतात. आपले जे सदर्न इंडियामधले लोक आहेत हे निग्रो सारखे दिसतात. आपल्या वेस्टर्न भागातले लोक हे अरब लोकांसारखे दिसतात. तर सॅम पित्रोदा कुठली घेतात, कुठल्या गुत्त्यावर घेतात किंवा काय ओढतात मला खरंच माहित नाही, पण त्यांना असं का वाटलं असेल आणि ते मोठे मॅनेजमेंट गुरु मानतात, फार मोठे ते विद्वान आहेत असं काँग्रेसवाले मानतात बरं. तर हे सॅम पित्रोदा काही महिन्यापूर्वी म्हटले होते.
त्याच्यामुळे आता हे ते जे म्हटले हे किती खरा आहे हा भाग नाही, पण मी जे माझा मुद्दा हा की भाजप शिवसेना सोडून बाकी सगळे पक्ष आपल्याला कुठल्या ना कुठल्या रकान्यामध्ये वाटण्यात सतत बिझी असतात. या उलट भाजप आर एस एस वालेच ते लोक आहेत जे आपल्याला सतत सांगत असतात की आपण सगळे एक आहोत, हिंदू आहोत, हिंदुस्थानी आहोत. आज आपली पूजा पद्धती वेगवेगळी झाली असली तरी एकेकाळी आपले फोर फादर्स, आपले पूर्वज एकच होते, त्यामुळे आपण एकत्र होऊन राहू, हा संदेश भाजप आर एस एस वालेच देत असतात. आणि आर एस एसच्या भाजपच्या एवढ्या दशकांच्या अथक प्रयत्नांनंतर हे हिंदुत्ववादाचं आणि आपण सगळे एक आहोत ही भावना, त्या या भावनेचं राजकारण भारताच्या एका भागामध्ये म्हणजे ज्याला हिमालयन इंडिया म्हणतात, म्हणजे महाराष्ट्र आणि त्याच्यावरचा हिमालयन इंडियामध्ये हे राजकारण आता बऱ्यापैकी रुजलेले आहे. आणि उर्वरित म्हणजे ज्याला पेनिन्सुलर इंडिया म्हणतात तिथे हा विचार आता हळूहळू प्रसारित होतो आहे, लोकांना तो हळूहळू पटतो आहे. पण यामुळे मित्रांनो होतं काय की हे जे सेक्युलर पक्ष आहेत किंवा हिंदुत्ववादाचा विरोध करणारे हे पक्ष आहेत, हे जबरदस्त डिस्टर्ब्ड आहेत, यांच्यामध्ये जबरदस्त चलबिचल आहे आणि आणि अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे हे पक्ष, हिंदुत्वाचा विरोध करणारे पक्ष सतत कुठल्या ना कुठल्या मुद्द्याला, वरती मी जे चार पाच मुद्दे सांगितले, भाषा, प्रांत, जात, आहाराची पद्धत इत्यादी, पूजा पद्धत, हे घेऊन याच्यावरून आपल्यामध्ये सतत ते वाद निर्माण करण्याचा आणि आणि दुही माजवण्याचा मित्रांनो प्रयत्न करत असतात. सध्या भाषा घेऊन हा मुद्दा जोरात पेटवण्याचा, आपल्यामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे आणि त्याचं जे नेतृत्व करत आहेत तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, द्रविड मुन्नेत्र कळघम या पक्षाचे मालक एम के स्टॅलिन यांनी हे त्याचं नेतृत्व करत आहेत. त्याचं माझ्या दृष्टीने कारण हे की त्यांना आता सत्तेमध्ये दहा वर्ष पूर्ण होतील, दोन हजार सव्वीस मध्ये निवडणूक आहेत तमिळनाडूमध्ये, तर त्यांना सत्तेमध्ये दहा वर्ष पूर्ण होतील, त्यामुळे एक विशिष्ट प्रकारची अँटी इन्कम्बन्सी तयार होतेच. दहा वर्षांची अँटी इन्कम्बन्सी बीट फक्त भाजपवाली करू शकतात, मी खोटं बोलत नाही. तुम्ही किती भक्त म्हणा, भाजपाई म्हणा, काही पण म्हणा, पण हा डेटा आहे. आत्ताच मोदींनी तीनदा तिसऱ्यांदा मुख्य प्रधानमंत्री होऊन ही दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी बीट करून दाखवली. त्याच्या आधी शिवराज सिंग चौहान यांनी करून दाखवली होती. अजून बरीच उदाहरणं आहे, जाऊ द्या, आता मुद्दा नाही. तर दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी आहे ती स्टॅलिनला माहित आहे की त्यामुळे परत सत्तेत येणे हे कदाचित कठीण होईल. त्याचं अजून एक कारण आहे, ही अँटी इन्कम्बन्सी तर आहेच, बाकी मुद्दे आहेत, सगळंच आहे, त्यात अजून एक कारण आहे. विजय नावाचा मित्रांनो एक साऊथचा ऍक्टर आहे, तो सुपरहिट ऍक्टर आहे. म्हणजे त्यांनी कित्येक, मला वाटतं मागच्या दहा पंधरा सिनेमे त्यांनी सुपरहिट त्याचे झालेले आहेत. आणि एवढे जिथे जवळजवळ शंभर टक्के लिटरसी आहे असं हे जे राज्य तमिळनाडू, तिथे या ऍक्टर लोकांना मित्रांनो भयंकर महत्व आहे. त्याच्या आधी रजनीकांत सुद्धा सुपरस्टार होते आणि त्यांचा सुद्धा प्रचंड क्राऊड होता. तर आता हा जो विजय आहे याचा सुद्धा मित्रांनो प्रचंड फॅन फॉलोइंग आहे. हा अर्थात मी जसं म्हटलं की यांनी खूप सुपरहिट सिनेमे दिले आहेत, त्याच्यामुळे त्याच्याकडे पैशाची कमी नाही. आणि या विजयने एक पॉलिटिकल पार्टी तयार केलेली आहे, मी आता नाव त्याचं विसरलो. हा विजय दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांमध्ये निवडणुका लढवणार आहे आणि तो तीच लाईन टो करतो जी डीएमके करते. म्हणजे काय, हिंदी विरोधी, उत्तर भारतीय विरोधी आणि द्रविड आम्ही असल्याचं, द्रविड आमची आयडेंटिटी असल्याचं तो सांगतो. म्हणजे मित्रांनो तो डीएमकेची सगळ्यात जास्त मतं खाणार हे स्पष्ट आहे. त्याचं उदाहरण द्यायचं तर हे की ज्या पद्धतीने समाजवादी पार्टीनी म्हणजे मुलायम सिंग यादव किंवा ममता बॅनर्जींनी किंवा शरद पवारांनी त्यांच्या काँग्रेस सारखंच राजकारण काँग्रेसचे मतं खाल्ली, त्याच पद्धतीने विजय स्टॅलिनची मतं खाणार हे नक्की आहे. आणि त्यामुळे स्टॅलिन यांची खुर्ची डगमगते आहे. आणि मग या अँटी इन्कम्बन्सी वरती पांघरून घालण्यासाठी किंवा या विजयाचं जे चॅलेंज आहे ते मिनिमाइज करण्यासाठी हा हिंदीचा उपयोग केला जातो आहे. सतत हिंदीला विलन बनवून बाकी भाषा या त्याच्या विक्टीम आहेत असा वातावरण मित्रांनो तयार करण्यात येत आहे. तमिळनाडूमध्ये हिंदी विरोधी वातावरण मित्रांनो नेहमीपासूनच आहे. म्हणजे असं काही लोकांना मारत होते असं नाही, पण एक हिंदी विरोधी वातावरण तिथे आहे. रिक्षावाले हिंदीत बोलत नाहीत वगैरे, येत असलं तरी बोलत नाहीत वगैरे, हा प्रकार सगळा तुम्ही जेव्हा तिथे कधी गेला तर तुम्ही हे पाहिलं असेल. पण आता हे खुर्ची वाचवण्याकरता याला नवीन राजकीय पाठिंबा मिळतोय आणि हा अतिशय मित्रांनो धोकादायक आहे. याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे हा की उत्तर भारतात ना, म्हणजे उत्तर प्रदेश आणि बिहारमधनं मुख्यतः जे गरीब लोक साऊथमध्ये आपल्या महाराष्ट्रात येतात, पण तिथं तशी ते साऊथमध्ये जातात. तर हे जे गरीब लोक आहेत जे पोटाची खळगी भरायला तमिळनाडूमध्ये जातील त्यांच्या विरुद्ध याचा वापर केला जाईल. आणि सुरुवातीला मी तुम्हाला जसा तो व्हिडिओ दाखवला एअरटेलच्या एम्प्लॉईचा, तसं तुम्हाला प्रकरण तमिळनाडूच्या शहरांमध्ये, बरं हे खेड्यात होत नाही, हे शहरांमध्येच होतं. हे का, हे पण मी पुढे त्याचं कारण देतोय. तर हे तुम्हाला तमिळनाडूच्या शहरांमध्ये, चेन्नईमध्ये, कोइंबतूरमध्ये, अजून कुठे मोठ्या मोठ्या याच्यामध्ये तुम्हाला हे हिंदी भाषिकांविरुद्ध भांडणं, मारामाऱ्या झाल्या तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. का? कारण दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका आहेत. हिंदी विरोधी वातावरण साऊथ इंडियामध्ये, म्हणजे त्यातही चेन्नईमध्ये, केरळमध्ये आहे, हे आपण सगळे जाणता आणि कधी कधी तुम्ही ते प्रसंग फेस सुद्धा केले असतात. त्याचे मित्रांनो कधी कधी कारण सुद्धा आहेत. म्हणजे मला असं वाटतं की याला आपले राजकीय नेते सुद्धा जबाबदार आहेत. आता मी असं का म्हणतो हे स्क्रीनशॉट बघा की याच्यामध्ये असं झालं बँगलोरमध्ये काही महिन्यांपूर्वी की एक कानडी बोलणारा मनुष्य, बँगलोरमध्ये कर्नाटकमध्ये कानडीत बोलणारे लोक असणार बहुतांश, तर हा कानडी बोलणारा मनुष्य बँगलोरच्या एका पोस्ट ऑफिसमध्ये गेला आणि तिथे त्याच्या लक्षात आलं की इथे कानडी येणारं कोणीच नाही. उलट कानडी येणारं तर कोणी नाहीच आहे, पण इथे बसणारे सगळे एम्प्लॉई हे हिंदी भाषिक आहेत. मित्रांनो, त्या माणसाला किती राग आला असेल तुम्ही इमॅजिन करा. मी सुद्धा असतो त्याच्या जागी तर मला सुद्धा प्रचंड राग आला असता. इथे कुणी कानडी बोलणारं नाहीच आणि उलट सगळे हिंदी बोलतात. म्हणजे सगळे तुम्ही लोक उत्तर भारतातनं, उत्तर प्रदेशमधनं, बिहारमधनं आणले. तर मित्रांनो, मला वाटतं ही राज्यकर्त्यांची सुद्धा मोठी चूक आहे. असेच प्रसंग आपल्या महाराष्ट्रात सुद्धा खूप होत असतात, कारण आपलं महाराष्ट्र हे सगळ्यात अर्बनाइज स्टेट आहे. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आपली महाराष्ट्रीयन पॉप्युलेशन ही शहरांमध्ये राहते आणि आपल्या शहरांमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारमधनं सगळ्यात जास्त लोक आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात असे प्रसंग सतत होत असतात. आता त्यातला एक प्रसंग मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवला, तो एकदा पूर्ण परत बघू.
मराठी में बोलना है, कहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
मग मराठी झालं पाहिजे.
क्यों भाई?
आलाच पाहिजे मराठी.
क्यों मराठी आना चाहिए भाई?
आलाच पाहिजे मराठी.
किधर लिखा हुआ है?
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका.
कहाँ लिखा हुआ है?
तुम्ही मला टच करू नका मॅडम.
कहाँ पे लिखा हुआ है? कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही टच करू नका मॅडम. टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रहा, मुझे
हा, केला तुम्ही टच.
ही जी ही जी ती एअरटेलची एम्प्लॉई आहे मित्रांनो, ती जी म्हणतो तो मुद्दा करेक्ट आहे. असा कुठेही नियम नाही की महाराष्ट्रात राहण्याकरता मराठी आलं पाहिजे, असा नियम नाही. असं जरी तुम्हाला वाटत असले की महाराष्ट्रातल्या सगळ्यांना मराठी येत असेल तर आलं पाहिजे, तर असं जरुरी नाही. महाराष्ट्रात तुम्हाला राहण्याकरता असा सरकारी कुठेही डायरेक्टिव्ह नाही की तुम्ही मराठी बोला, तुम्ही हिंदीत बोलू शकता. त्याच्यामुळे ती जी मुलगी म्हणते हे करेक्ट आहे. पण हा जो मुलगा म्हणतो आहे, तो जो कस्टमर आहे, तो म्हणतो माझ्याशी मराठीत बोला, ते पण बरोबर आहे. मग याच्यावर इलाज काय, तो मी तुम्हाला पुढे सांगतो. त्याआधी हे भाषेचं जे राजकारण आहे हे फार याचा भयानक बॉम्ब होऊ शकतो असं मला का वाटतं, की मी तुम्हाला काही अजून उदाहरणं देऊन मित्रांनो एक्सप्लेन करू इच्छितो. याचं सगळ्यात मोठं उदाहरण जे फार पेटलं होतं ते कल्याणमध्ये तीन महिन्यापूर्वी घडलं. तिथे अखिलेश शुक्ला नावाचा एम टी डी सीचा मोठा अधिकारी यांनी एका मराठी माणसाला, ज्याचं नाव धीरज देशमुख आहे, त्यांनी त्याला मारल्याची बातमी आहे. आता मित्रांनो, कम तुम्ही थोडा विचार करा, मारणाऱ्याचं नाव शुक्ला म्हणजे तो नॉर्थ इंडियन ब्राह्मण, मार खाणारा धीरज देशमुख म्हणजे बहुतेक मराठा, म्हणजे एकदम ज्याला काय म्हणतात की ज्याच्यावर सिनेमा बनू शकतो असं पॉट बॉयलरचा मटेरियल आहे. आता ही बातमी वाचून शरद पवारांनी किती मित्रांनो मिटक्या मारल्या असतील विचार करा, किंवा उबाठावाल्यांनी किती मिटक्या मारल्या असतील असा विचार करा. शरद पवारांना राजकारण करण्याकरता अजून एक मौका मिळाला हा मनात विचार आला असेल आणि ते खुश झाले असतील. त्यांनी कित्येक वर्षापूर्वी जो एक पदार्थ गायछाप आणि पानपराग मिक्स करून ते जे खात असत तो त्यांनी बंद केलेला पदार्थ परत एकदा मित्रांनो खुश होऊन मागवून खाल्ला असेल. एवढं मोठं हे राजकारण आहे. कारण हा एक प्रसंग नाही. त्यानंतर अर्थात या अखिलेश शुक्लाला फडणवीसांनी बडतर्फ केलं वगैरे वगैरे, ते सगळं प्रकरण मिटवलं. आता याच्यातही लक्षात घ्या की हे म्हणे भाषेचं प्रकरण नव्हतं, हे दोन शेजाऱ्यांमध्ये झालेलं भांडण होतं, पण त्याला भाषेचा रंग देऊन एक व्होट बँकला ऍड्रेस करण्याचा प्रयत्न झाला. आता असाच एक प्रसंग पुण्यामध्ये डिसेंबर महिन्यात परत एकदा झाला. असाच एक प्रसंग पुण्यामध्ये जानेवारीत झाला. तर हे मागच्या तीन चार महिन्यात झालेले तीन चार उदाहरण मी तुम्हाला दिले. हे आता तीन दिवसापूर्वी झालेलं एअरटेलचं उदाहरण. अजून एक बघा, ही सामनाची तुम्ही हेडलाईन बघा. आता हे गुजराती विरुद्ध मराठी वातावरण तयार करण्यात येत आहे. तर याला काय म्हणे, तर शिवसेनेनी एल I सीला दणका दिला. शिवसेना खरं म्हणजे शिवसेना नाहीच ती उबाठा. आता खरं म्हणजे एखाद्या चहावाल्याला सुद्धा दणका देण्याच्या परिस्थितीत नाही, पण तुम्ही मथळा बघा, कारण हे राजकारण आहे, याच्या मागे वोट्स आहेत आणि म्हणून हे सतत पेटव याला पेटव याला सतत उकळत ठेवण्यात येईल. हे जे भांडं आहे भाषेच्या राजकारणाचं, याला सतत खालून गॅस लावून किंवा शेगडी लावून किंवा काय कोळसा लावून याला पेटवून ठेवण्यात, कारण जसं मी म्हटलं याच्या मागे वोट्स आहेत. याचं अजून एक कारण आहे, येणाऱ्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका वगैरे इत्यादींच्या कित्येक वर्षापासून थांबलेल्या निवडणुका होणार आहेत आणि तिथे हे लोकल इश्यू अजून जोरात चालतात. आणि जर का बलाढ्य भाजपला, या सेक्युलर पक्षांना जर का बलाढ्य भाजपला थोडी जरी टक्कर द्यायची असेल तर हे असले इश्यू फार महत्वाचे ठरतात. कारण एक मोठा व्होटचा चंक हिंदुत्ववादी व्होट भाजपने आतमध्ये करून टाकला. तो लोकल इलेक्शनमध्ये हिंदुत्व थोडं कमी चालतं हे मला मान्य आहे, पण तरी सुद्धा ते जे आयडिओलॉजिकल व्होट आहे ते आता काही भाजपपासून हटत. त्याच्यामुळे मग हे असे छोटे छोटे मुद्दे काढून लोकांना भडकवत ठेवणे हे या पक्षांचं काम आहे आणि ते करत राहतील. आणि त्यांना अर्थात पत्रकार मदत करणारे पाकिट पत्रकार त्यांच्याकडे आहेतच, त्यांनी विकत घेऊन ठेवले आहेत, त्यांच्याकडे पैसे आहेत, मतदार नसले तरी उद्धवजींकडे, पवार साहेबांकडे प्रचंड पैसे आहेत, त्यामुळे ते मत त्यामुळे ते पत्रकार विकत घेऊ शकतात. माझा मुद्दा हा की हे प्रचंड राजकारण आहे आणि हा मुद्दा मोठा स्नोबॉल होऊ शकतो आणि यातनं फार भयंकर काहीतरी होईल असं मला नेहमी भीती वाटते. आणि जर का सरकारची हे असं काही होऊ नये अशी जर का इच्छा असेल तर सरकारने हस्तक्षेप केलाच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता यात सरकार काय हस्तक्षेप करणार असं तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक एकोणीसशे सत्त्याण्णवची आठवण करून देऊ इच्छितो. त्यावेळेला जे सेक्शुअल हॅरासमेंटच्या केसेस व्हायच्या त्याच्याकरता सुप्रीम कोर्टाने एक विशाखा कमिटी गाईडलाईन्स इश्यू केल्या. तर तुम्ही थोडं गुगल करू शकता. या याच्यात काय होतं की तुम्ही म्हणजे याचा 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 गाभा हा होता की तुम्ही बाहेर जाऊन कंप्लेंट करण्याआधी पोलीस स्टेशनमध्ये किंवा कोर्टात किंवा अजून कुठे जाऊन कंप्लेंट करण्याआधी तुम्ही हे इंटरनली मॅटर तुम्ही रिझॉल्व्ह करा.
याला खरंच बाहेर कायद्याची कायद्याचा बडगा दाखवण्याची गरज आहे का हे एकदा चेक करा. आणि त्याच्याकरता ही विशाखा गाईडलाईन बनायला होता. मला वाटतं ही विशाखा नावाची कंपनी होती का विशाखा नावाची कोणती स्त्री होती मला नाही माहिती, ते तुम्ही गुगल करून तुम्हीच सांगा मला. तर पण या विशाखा गाईडलाईन्स मित्रांनो इश्यू करण्यात आल्या. आता मला असं वाटतं ही अशीच एक भाषेकरता एक कमिटी तयार करावी प्रत्येक त्या कंपनीमध्ये जिथे रिटेल आहे. रिटेल म्हणजे इथे त्यांना बाहेरच्या कस्टमरशी डील करावं लागतं, जसं हे एअरटेल होतं किंवा एल आय सी आहे. तर इथे काय होतं, रोज बाहेरचे काय ग्राहक आतमध्ये येतो आणि तो प्रश्न विचारतो, त्याला काहीतरी क्वेरी असतात, माझा फोन बंद पडला, मला नवीन फोन घ्यायचा आहे, सिम घ्यायची आहे वगैरे इति इति इति. तर अशा वेळी जर का भाषेचा मुद्दा तयार होतो आहे असं दिसतेल तर जे एक दोन लोकांची जी काही कमिटी त्यांनी बनवली पाहिजे आकारानुसार, किती मोठी कंपनी आहे, किती मोठी शोरूम आहे वगैरे, आणि लक्षात येताच हा भाषेचा मुद्दा तयार होतो हे लक्षात येताच त्या दो त्या दोघांपैकी एखाद्या माणसाने येऊन किंवा त्या माणसा दोघांनी जे लोक असतील त्यांनी येऊन त्या एम्प्लॉईला सांगायचं तुम्ही बाजूला व्हा, मी बोलतो. आणि त्यांनी मीडिएटरचं काम करावं आणि त्या माणसाशी त्या लोकल लँग्वेजमध्ये बोलावंच, याला पर्याय नाही. लोकल लँग्वेजमध्ये तुम्हाला बोलावंच लागेल. महाराष्ट्रात तुम्हाला मराठी बोलावं लागेल. तुम्हाला एखाद्या तुम्ही जर का उत्तर प्रदेशमधून आला आहात दोन वर्षापूर्वी, किंवा तुम्ही लुधियानातनं आला आहात किंवा तुम्ही चेन्नईहून आला आहात, तर तुमचा देश आहे, तुम्ही बिलकुल शंभर टक्के तुम्ही इथे तुम्ही तेवढेच नागरिक आहेत जेवढे आम्ही आहोत. पण तुम्हाला याचं सोल्युशन काढावं लागेल, त्या कंपनीला याचं सोल्युशन काढावं लागेल. याच्याकडे कानाडोळा करून भागणार नाही. कुछ नहीं होता चलने दो, त्याला कार्पेटच्या खाली दाबायची दाबण्याची चूक करू नये. हा मुद्दा मोठा आहे. तर एक अशी ही छोटीशी कमिटी बनवली पाहिजे ज्यात ते दोन एक दोन लोकल भाषा बोलणारे मराठी असले पाहिजे. बँगलोरमध्ये असेल त्यांनी कन्नड बोलावं, चेन्नईमध्ये असेल तर तमिळ बोलावं, आणि ज्या लोकल लँग्वेज असेल ते, आणि त्यांनी त्या माणसाची त्या मराठी त्या लँग्वेजमध्ये बोलावं, लोकल लँग्वेज. मला वाटतं जर का असं करण्यात आलं तर त्या माणसाला रागही येणार नाही, उलट त्याला हा आनंद होईल की माझी जी कन्सर्न आहे त्याची एक्स्ट्रा काळजी घेण्यात येते आहे. आणि हे भाजप सरकारलाच करावं लागेल, कारण हिंदुत्ववादी मत त्यांचं आहे, अख्खा हिंदुस्थान त्यांना बांधून ठेवायचा आहे, बाकी पक्षांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त मतं पाहिजेत. हिंदुत्ववादाच्या एका मोठ्या आयडिओलॉजी खाली, एका मोठ्या झेंड्याखाली भाजपलाच गरज आहे. त्याच्यामुळे हिंदुत्ववादी मतं भाषेमुळे, प्रांतांमुळे, फूड चॉईसमुळे, दिसण्यामुळे, कपड्यामुळे तुटणार नाही याची काळजी भाजपलाच घ्यावी लागेल. तर कोणीतरी जर का महत्वाच्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला किंवा कोणाला माझं मत पटलं तर हे मला वाटतं कोणाच्या तरी डोक्यात त्यांनी प्रकाश पडू शकेल, एवढी आशा. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.